बघितलं मुख्यमंत्री साहेब, कशा पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान होताना दिसत आहे. अक्षरशः कमरे एवढा पाणी शेतामध्ये साचलेलं आहे आणि हा जो माणूस आहे बिचारा, हा विनवणी करतोय सरकारला. मित्रा, सरकारला विनवणी करून काही फायदा नाही, त्यांचं निर्दयी काळीज झालंय. या निर्दयी काळीजच्या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. शेतकरी अतोनात, शेतकऱ्यांचे जीवाचे प्रश्न, रानातले प्रश्न, शेतकऱ्याचे पोटाचे प्रश्न अक्षरशः बोलून बोलून दमले. शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जायला यांना वेळ नाही. फक्त यांना दिसतंय काय, तर यांना दिसतंय फक्त मुंबई. मुंबईमध्ये इथे पाणी साचलं, तिथे पाणी साचलं, मुंबईमध्ये SDRF जात आहे, NDRF जात आहे, पण शेतकऱ्याच्या बांधापर्यंत कोणी जात नाहीये. यांना लाजा वाटायला पाहिजे. शेतकऱ्याचं जे काही नुकसान होतंय, शेतकऱ्याचं जर आज नुकसान झालं तर शेतकऱ्याने जो काही पिकवलेला माल होता त्या मालाला आणि त्याने शेतकऱ्याने जो काही पैसा खर्च केला आहे ते माल उगवण्यासाठी, तो पैसा तर भेटणारच नाही, पण शेतकऱ्याचे पंचनामे कधी होणार हा देखील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की पंचनामे करायला शेताच्या बांधापर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याचं आज जे काही नवीन कृषी मंत्री आहे ना, कृषी मंत्र्याचं ना एक स्टेटमेंट तुम्हाला दिसत असेल, कुठल्या चॅनलवर दिसत नाही ना, कुठं शेतकऱ्याचा कृषी मंत्री हरपलाय का काय? तो एक तर होता, तो काही पत्ते खेळायला गेलाय, आता कुठं वेगवेगळ्या कार्यक्रमांना फिरताना दिसत आहे. नवीन जो काही कृषी मंत्री आहे त्याचं देखील कुठंतरी स्टेटमेंट दिसत नाहीये. मुख्यमंत्री व्यस्त आहे मुंबईमध्येच फिरायला. मुंबईमध्ये ठीक आहे, तिथेही नुकसान होतच आहे, पण जे काही शेतकरी आहे, शेतकऱ्याने पिकवलेला माल मुंबईचेही लोक खातात, सगळेच खातात, तुम्हीही खाताय, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे की शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं तुमचं कर्तव्य आहे. आज जो काही उभा सोयाबीन पाण्याखाली गेला आहे, त्या सोयाबीनची जी काही भरपाई आहे ती भरपाई मिळणार कधी? त्या शेतकऱ्याचे पंचनामे होणार कधी? अक्षरशः विनवणी करतोय की आमच्या बांधापर्यंत या, तुमच्या फंडातनं पैसे द्या. ते फंड हे स्वतः हे फंड खाऊन जाता, यांना तो शेतकऱ्याचा फंड पुरत नाही आणि हे काही आपल्याला पैसे देतील. या नालायक सरकारचा जाहीर निषेध आहे, कारण की आज शेतकरी मरतोय, शेतकऱ्याचं नुकसान होतंय. शेतकऱ्याचं nuksanbharpai आज नक्कीच लवकरात लवकर मिळणं ही काळाची गरज आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. धन्यवाद.